नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. संदीपभाऊ काकडे मित्र परिवाराच्या वतीने पांगरे येथे ग्रामस्थांना नारळाच्या रोपाचं वाटप. रस्त्याच्या बाजूने करण्यात आले नारळ आणि बदामाच्या रोपांचे लागवड. पुरंदर तालुक्यातील पांगरे येथे रविवारी 28 जुलै रोजी सकाळी माजी मंत्री विजय शिवतारे, त्याचबरोबर अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष सोनाली गाडे, त्याचबरोबर डॉक्टर सुमित काकडे यांच्या उपस्थितीमध्ये पांगरे येथील ग्रामस्थांना नारळाच्या रोपाचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर पांगरे येथील रस्त्याच्या कडेने नारळ आणि बदामाच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी संदीपभाऊ काकडे, राजेंद्र काकडे, मानसिंग काकडे, सचिन रघुनाथ काकडे, भूषण काकडे, योगेश काकडे, हेमंत शेलार, ओमकार काकडे, बाळासाहेब काकडे, प्राध्यापक चंद्रकांत काकडे, मुकुटराव काकडे, सुदाम विनायक काकडे, संभाजी धोंडीबा काकडे, अक्षय काकडे, प्रकाश काका काकडे, अभिजित काकडे, विक्रम काकडे, सुरेश काकडे, रुपेश काकडे, संतोष धिवार, विनायक धिवार, शांताराम धिवार, सुरेश पोटे, तानाजी धिवार, महादेव शेलार, दत्तात्रय शेलार, प्रताप काकडे, भालचंद्र काकडे, अरुण निगडे, शहाजी काकडे, बाळासू काकडे, दत्तात्रय काकडे, हनुअप्पा काकडे, नितीन काकडे, रोहन निंबाळकर, जयेश काकडे, रवी अण्णा काकडे, दत्तात्रय काकडे, तुकाराम काकडे, डॉक्टर बाळू काकडे, आप्पा खेंगरे, नवनाथ शेलार, भाऊ माने इत्यादींसह गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आले. तर राजेंद्र कोंढरे लिखित पुढचं पाऊल या पुस्तकाच्या प्रती यावेळी मोफत वाटण्यात आल्या. MOVEMENT TV मराठीसाठी अशोक कुंभार, पांगारे.
निसर्गाच्या सानिध्यात कवी आणि लेखक लिहित असतात की निसर्गाच्या आणि डोंगरदऱ्याच्या कुशीत वसलेलं गाव हे जे वर्णन असतं तसं वर्णन पांगाऱ्याच्या बाबतीत एकदम यथोचित असं होतं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं आणि त्याचबरोबर कोंढरे साहेब अतिशय वीर DNA, शूर प्रकारचा DNA असणारे हे सगळं काकडे, शेलार सर्वच कुटुंबीय. त्या गावामध्ये संदीप काकडे मित्रमंडळाच्या वतीने गेले 6 वर्ष वृक्षारोपण आणि वृक्ष वाटण्याचं काम होत आहे. वेगवेगळ्या संस्थांना बरोबर घेऊन हे काम होत आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आणि त्याच्यामध्ये आज हा दुधात साखर एका बाजूने वृक्ष वाटप होत आहे गावकऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजासाठी काम करणारे जे अग्रगण्य लोक आहेत, ज्यांची इतिहासात नोंद आहे, संजय मोरे असतील, राजेंद्र कोंढरे असतील, जेव्हा सुरुवातीला मराठा मोर्चे निघाले त्या काळामध्ये अगदी सक्रिय असणारे, आता अनेक लोक नेतृत्व करतायत, पण त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा चर्निंग झाले आणि मराठा समाज प्रथमतः जागृत होऊन पुढे आला आणि 54 मोर्चे निघाले, त्यातले सिंहाचा वाटा राजेंद्र कोंढरेंचा आणि अनेक व्यक्तींचा आहे. आज आपल्याला ते देखील उपलब्ध झाले आहेत. आणि दुधात साखर मी एवढ्यासाठी म्हणतोय की त्यांनी लिहिलेलं पुस्तक की मराठा तरुणांना मार्गदर्शन मिळावं आणि किती सरकारी योजना या सरकारने मराठा समाजासाठी केलेत. मला आता ते सांगत होते की जर त्याची नीट आकडेवारी जर पाहिली तर इतर समाजापेक्षा जास्त आज मराठा समाजाला वेगवेगळ्या सारथी असेल, वेगवेगळे प्रकल्प असेल, यांच्या माध्यमातून शिष्यवृत्त्या असतील, फॉरेनला पाठवण्याची मुलांना असेल, वेगवेगळी वसतिगृह बनवलेली आहेत. प्रचंड मोठं काम हे गेल्या 3-4 वर्षामध्ये जसे ते मोर्चे निघाले त्याच्यानंतर मराठा समाजासाठी झाले. आणि म्हणून एक महत्वाचं काम, योगदानाचं काम, हे काय व्यवसाय नाही, हे जातीसाठी माती ज्याला म्हणतात तसं आपल्या सर्व लोकांना, सर्व जाती चांगल्याच आहे, पण प्रत्येकाने आपापल्या जातीसाठी किंवा आपापल्या समाजासाठी काम करणं हे कोणीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून संजय राजेंद्र कोंढरे असतील, मला संदीपराव तुमचं कौतुक करावंसं वाटतं की पैसे तर बऱ्याच लोकांकडे असतात, पण दानती असावी लागते. तुमच्या 1000 पट पैसे असणारे अनेक लोक आहेत, पण 5 रुपये खर्च करायची मानसिकता नाही, अशा अनेक अनेक लोक मी पाहिले. बा माझं उत्पन्न किती आहे, एवढं एवढं आहे, मी जर 2 लाख दिले, माझं 2 कोटी इन्कम आहे, पण 2 कोटी दररोजचं इन्कम आहे, पण 2 लाख दिले म्हणजे 1% माझा गेला, नाही जाऊन चालणार. असे लोक मी पाहिले. अरे 2 कोटी दररोज इन्कम, 1% दिला तर किती, 2 लाख दे ना दररोज 2 लाख, नाही 1% गेला माझ्या उत्पन्नात. त्यामुळे दानत असावी लागते. ती दानत तुमचं खानदान आहे, DNA आहे, रक्ताचा तो परिणाम आहे की लढाई करणे, शौर्य गाजवणे, समाज संगोपन करणे, त्याच्याबरोबर लोकांना मदती करणे, तो रक्तात असलेला जो DNA तो बोलतो.
आणि नैसर्गिक स्रोताचा वापर करून वृक्षराजी फुलवण्याचा कार्यक्रम त्यांनी जो हाती घेतला त्याबद्दल मी मराठा महासंघाच्या वतीने त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला एक पुस्तक दिलेलं आहे, पुढचं पाऊल नावाचं. या पुढचं पाऊलच्या मी 75,000 प्रती काढून राज्यामध्ये वाटल्या.
पण मला वाचणारे लोक फक्त भाऊ 7,500 मिळतात. आपल्याला आयुष्यामध्ये ज्या गोष्टी शिकण्याची गरज आहे त्या माणसाने कॉलेजमधनं बाहेर पडलं, शाळेतनं बाहेर पडलं तरी मरेपर्यंत शिकलं पाहिजे, असं एवढा बदल जगामध्ये होतो. आणि पुणे जिल्ह्यामध्ये मला वारंवार हे का वाटतं, मध्यंतरी मी इलेक्शनमध्ये एका वर्तमानपत्रात एक आर्टिकल लिहिलं, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये जेजुरी, नारायणपूर आणि कापूरहोळ इथं जवळपास 50 लाख लोक या ठिकाणी येतात. आणि ज्या छत्रपतींनी इतिहास घडवला त्या पुरंदर किल्ल्यावर 1 लाख लोक जातात. आम्ही ब्रँडिंगमध्ये कमी पडतो. आणि म्हणून राजगड असेल, त्यानंतर भोर तालुका, वेल्हा तालुका, 80 घराणी आहेत, त्यांचे शस्त्र आहे, त्याचं कधी आपण ब्रँडिंग केलं नाही, बरोबर. त्या ठिकाणी उत्कृष्ट भाकरी मिळते, चांगलं मटण मिळतं, जेवायला भेटतं, निसर्ग मिळतो. पुण्यातल्या IT वाल्यांना आता 3 लाख, 5 लाख, 10 लाख रुपये महिना मिळतो. मग त्याला कुठल्या तरी स्टार हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा निसर्गरम्य वातावरणामध्ये राहून त्याला जर पैसे खर्च करायचे असेल तर ते पैसे आपल्याकडे कसे येतील यासाठी या पुस्तकामध्ये मी ती माहिती दिली. आणि म्हणून दादा दोनच गोष्टी सांगतो की आपण व्यवहारामध्ये जगताना वागताना रोज 4 लोक कसा विचार करून पुढे जातो त्याचा विचार केला पाहिजे. म्हणून त्या पुस्तकामध्ये मी लिहिलेलं आहे की महाराष्ट्र सरकारच्या सेवेमध्ये 4 पारशी लोक आहेत, फक्त 4, आणि 24 पारशी, 4 सिंधी आहेत, 117 शीख समाजाचे लोक आहेत आणि 1123 लोक जैन समाजाचे. आपल्याकडे रोज रुपयाची संपत्ती तयार होते 1 रुपयाची, त्यातले 60 पैसे या 4 कम्युनिटीच्या ताब्यात जातात. तुम्ही घाट उतरला की सगळी बालाजीची दुकानं.